हेरवाड येथे मिनी ट्रॅव्हलर दुचाकीचा भीषण अपघात. अपघातात अब्दुल लाटचा एक जण ठार तर एक जखमी. हेरवाड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात विद्यार्थ्यांची सहल घेऊन जाणारे मिनी ट्रॅव्हलर व मोटरसायकल यांच्यात झालेल्या अपघातात मोटरसायकल स्वार जागीच ठार झाला तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना बुधवारी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास घडली. यातील मयत व जखमी इसम अब्दुल लाट येथील असल्याचे समजते. आकाश लोहार असं अपघातात ठार झालेल्या युवकाचं नाव आहे.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की मोटरसायकल चालक आकाश लोहार व त्याचा मित्र मजरेवाडी मार्गावरून अब्दुल्लाटच्या दिशेने जात असताना बोरगावहून कुरुंदवाडच्या दिशेने विद्यार्थ्यांची सहल घेऊन जाणाऱ्या मिनी ट्रॅव्हलर्समध्ये अपघात घडला. मोटरसायकल चालक मिनी ट्रॅव्हलरच्या मागच्या चाकात घुसल्याने त्याला गंभीर दुखापत झाली, तर मागे बसलेला इसम बाजूला जाऊन पडला. या अपघातात मोटरसायकल चालक आकाश लोहार जागीच ठार झाल्याचं समजतं, तर एक जण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सांगली येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.